नमस्कार, मी पंजाब डक. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आजपासून सांगतो की पाच तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे. सहा जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. सातला आणखी बराच भाग व्यापणार आहे. आठला दररोज परत वाढणार आहे. नऊला आणखी बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. दहाला जाणार आहे, अकराला जाणार आहे, बाराला जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला म्हणून हे लक्षात यायचं. पण सात आठ नऊचा थोडा जास्त पडणार आहे आणि तेरा ते अठराचा मात्र जरा खूपच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या शेतकऱ्याचं शेतं दुरुस्त करायचे राहिले असेल, तुम्ही अनेक तीन दोन तीन दिवस राहिले, त्या दोन तीन दिवसामध्ये शेतं दुरुस्त करून घ्या. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, सहा तारखेपर्यंत, म्हणजे आज आहे पाच जून, म्हणजे सहा तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामे करून घ्या. कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जूनच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सहा सात आठ नऊ दहाचा जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.